मयुरेश भारत वाघमारे यांचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं नुकताच सत्कार करण्यात आला. सोलापूरचे सुपुत्र आणि रायगड जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी भारत वाघमारे यांचे सुपुत्र मयुरेश भारत वाघमारे यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या इकॉनॉमिक सर्व्हिसेस अर्थात I A S परीक्षेत देशात आठवा क्रमांक मिळवत उल्लेखनीय यश संपादन केलं आहे. या यशाबद्दल त्यांचा भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात भीमशक्ती सामाजिक संघटनेचे शहर कार्याध्यक्ष मनोज लोंढे यांच्या हस्ते मयुरेश वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे शंतनू गायकवाड, उत्तर सोलापूर युवक विधानसभा अध्यक्ष महेश लोंढे, सिंधुदुर्ग शासकीय रुग्णालयाचे लिपिक संघटनेचे अध्यक्ष शंकर जाधव, भीमशक्तीचे विनोद तात्या रंधवे, गणेश वाघमारे, विवेक कसबे, पृथ्वीराज लोंढे आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात बोलताना उपस्थित मान्यवरांनी मयुरेश यांच्या परिश्रमाचं आणि कर्तृत्वाचं कौतुक केलं. तसंच ग्रामीण भागातील तरुणांसाठी त्यांनी प्रेरणादायी आदर्श निर्माण केला असल्याचे गौरवोद्गार काढले. मयुरेश यांनी आपल्या यशाचं श्रेय पालक, शिक्षक आणि सतत प्रेरणा देणाऱ्या समाजातील वरिष्ठांना दिलं. त्यांच्या या यशामुळे सोलापूरकरांमध्ये अभिमानाची भावना व्यक्त होत असून भीमशक्ती सामाजिक संघटनेनं शिक्षणातून परिवर्तन या घोषवाक्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी करत या तरुणांचा सन्मान केल्याबद्दल आनंद व्यक्त होत आहे.